नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये गट ब, गट क अर्थात ग्रुप बी व ग्रुप सी मधील पदांसाठी या ठिकाणी सरकारी नोकरी अंतर्गत एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एकूण दोनशे एकसष्ट जागा आहेत ज्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता, ज्यामध्ये बारावी उत्तीर्ण सर्व कॅन्डिडेट्स या ठिकाणी एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी. महत्त्वाचं म्हणजे फक्त शंभर रुपये फॉर्म पे आकारलेले आहे त्यांनी ओपन ओबीसीला. इतर कॅन्डिडेट जे महिला कॅन्डिडेट असतील किंवा S C, S T, handicap, ex serviceman candidate असाल तर तुम्हाला कोणतीही फॉर्म फी आकारलेली नाही आहे. सो सर्व गोष्टी पॉझिटिव्ह आहेत, तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर चॅनल नवीन असाल तर Maha Jobs चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल आयकॉन नक्की क्लिक करा. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एस एस सी अर्थात स्टाफ सिलेक्शन कमिशन यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे, जे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्या अंडर जे डिफरंट डिपार्टमेंट्स आहेत त्यासाठी रिक्रुटमेंट प्रोसेस पार पाडत असतं. सो एस एस सी मार्फत सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर ज्या काही जागा आहेत त्यासाठी ही भरती या ठिकाणी होत आहे. बघूया आपण कोणकोणत्या जागा आहेत किंवा कोणत्या पदासाठी रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. तर बघा, त्यांनी काय म्हटलं आहे, the Staff Selection Commission hold an open competitive computer based examination. यामध्ये कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन असणार आहे, ज्यामध्ये ग्रेड सी ग्रुप बी मधलं पद भरलं जाणार आहे आणि ग्रेड डी ग्रुप सी मधलं स्टेनोग्राफर हे पद या ठिकाणी भरलं जाणार आहे. दोन्ही पदे ग्रुप बी आणि ग्रुप सी मधली या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहेत, मात्र पद हे स्टेनोचंच या ठिकाणी राहणार आहे, ज्यासाठी बारावी पासवर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आता वॅकन्सी टोटल दोनशे एकसष्ट जागा आहेत. हाऊएव्हर यामध्ये चेंज होऊ शकतो, मात्र सध्या दोनशे एकसष्ट जागा या ठिकाणी भरल्या जातील असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय असणार आहे. तर बघा, दोनशे ज्या जागा आहेत मित्रांनो, एकसष्ट जागांसाठी अप्लाय करण्यासाठी फक्त बारावी पासवर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. आता क्वालिफिकेशनमध्ये त्यांनी स्टेनोचे असे काही स्किल्स मागितलेले नाही आहेत, मात्र जी स्टेनोची एक्झाम असणार किंवा सर्टिफिकेट मागितलेलं नाही आहे, मात्र जी एक्झाम असणार त्यामध्ये मात्र तुम्हाला पास व्हावं लागणार आहे. सो हे फार महत्त्वाचं आहे. जरी तुमच्याकडे सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही स्टेनोमध्ये पास होणे आवश्यक आहे आणि डॉक्युमेंट प्रोसेस वेळी तुमच्याकडे ते प्रॉब्लेम असणे आवश्यक आहे, ज्याबाबतची माहिती तुम्ही घेऊ शकता. मात्र इसेन्शियल क्वालिफिकेशनमध्ये फक्त बारावी पास असाल एक आठ दोन हजार पंचवीस रोजी तर तुम्ही एलिजिबल होता या पदासाठी अर्ज करण्यासाठी. आता पुढे बघा, यासाठी एज लिमिट कशा प्रकारे राहणार आहे. तर एज लिमिट एक आठ दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे. जी स्टेनोग्राफर ग्रेड सी मधली पदे आहेत त्यासाठी अठरा ते तीस वर्ष काही पदांसाठी या ठिकाणी मित्रांनो एज लिमिट राहणार आहे, जे ओपनसाठी या ठिकाणी राहील. तर ग्रेड डी मधले पदासाठी अठरा ते सत्तावीस वर्ष एज लिमिट हे ओपनसाठी या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये अगेन तुम्हाला जे एज कॅल्क्युलेट करायचं आहे त्यामध्ये रिलॅक्सेशन मिळेल. एस सी एस टीला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष, हँडिकॅपमध्ये दहा वर्ष, तेरा वर्ष, पंधरा वर्ष आणि एक्स सर्व्हिसमॅनला सर्व्हिस प्लस थ्री इयर्सचा जो काही क्रायटेरिया आहे त्यानुसार एज रिलॅक्सेशन मिळत आहे. सो या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करू शकता. तुम्ही नक्कीच या ठिकाणी जर तुमचं एज लिमिट आहे त्या डेट्सनुसार या ठिकाणी तुम्हाला कॅल्क्युलेट करावं लागणार आहे एक आठ दोन हजार पंचवीसनुसार, ज्यामध्ये तुमचं एज क्वालिफाय होत असाल तर अर्ज या ठिकाणी करू शकाल.
आता यासाठी सिलेक्शन कशा प्रकारे आहे ते आपण या ठिकाणी बघत आहोत. यामध्ये general intelligence reasoning, general awareness आणि इंग्लिश लँग्वेज अँड कम्प्रिहेन्शन याबाबतचे क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जातील. यामध्ये प्रत्येकी पन्नास पन्नास आणि शंभर क्वेश्चन्स आहेत. टोटल दोनशे मार्कांचा एक्झाम राहणार आहे. दोन तासाचा टाइम तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. Question paper will be of objective type असणार आहे, ज्यामध्ये questions will set in Hindi आणि इंग्लिशमध्ये राहतील, ज्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सुद्धा पॉईंट पंचवीस मार्क तुमचे डिडक्ट केले जाणार आहेत. सो या बेसिसवर तुम्ही या ठिकाणी यासाठी तयारी करू शकता. आता यानंतर तुमची स्किल टेस्ट सुद्धा होणार आहे स्टेनोग्राफीमध्ये, ज्यामध्ये तुम्हाला दहा मिनिटांचा टाइम तुम्हाला या ठिकाणी दिला जाईल, ज्यामध्ये तुमचे जे वर्ड्स आहेत ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. लँग्वेज ऑफ टेस्ट एकतर इंग्लिश हिंदी राहील किंवा या ठिकाणी मित्रांनो इंग्लिश किंवा हिंदी या राहणार आहे, तुम्ही त्यानुसार अप्लाय करू शकता. आणि तुम्हाला जो पॅरा असणार आहे हंड्रेड वर्ड्स पर मिनिट तुम्हाला स्पीड असणे आवश्यक आहे जर तुम्ही ग्रुप सी पदासाठी अप्लाय करणार असाल तर. आणि ग्रुप डीसाठी स्टेनोचं स्पीड तुमचं हे एटी वर्ड्स पर मिनिट या ठिकाणी असणे आवश्यक आहे. सो हे तुमच्याकडे सर्टिफिकेशन्स असतील तर तुम्ही या ठिकाणी ही टेस्ट क्वालिफाय होऊ शकता, त्यानुसार प्रिपरेशन करू शकाल. आता यासाठी सेंटर ऑफ एक्झामिनेशन तुम्ही महाराष्ट्रामध्ये जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये अमरावती, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, नागपूर, नाशिक, पुणे, पणजी आणि जळगाव ही एक्झाम सेंटर्स त्यांनी दिलेले आहेत. नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही ही एक्झाम या ठिकाणी देऊ शकता. आता यासाठी Application फी बघा, Application फी शंभर रुपये राहील जर तुम्ही ओपन किंवा ओबीसी मधले फक्त मेल कॅन्डिडेट असाल तर. फिमेल कॅन्डिडेट असाल किंवा एस सी एस टी हँडिकॅपमधले किंवा एक्स सर्व्हिसमॅनमधले कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला एक्झाम केलेल्या फॉर्म फी भरण्यापासून कोणतीही फॉर्म फी तुम्हाला भरावी लागणार नाही. इतरांसाठी फक्त नॉमिनल शंभर रुपये फॉर्म फी घेतलेली आहे, जी मच बेटर आहे, जी I B P S किंवा टी सी एस मार्फत घेतली जाते त्याच्यापेक्षा कितीतरी चांगल्या प्रकारे मित्रांनो ही रिक्रुटमेंट प्रोसेस पार पाडली जात असते. आता यासाठी महत्त्वाच्या डेट्स तुम्ही बघू शकता. सहा सहा दोन हजार पंचवीस पासून सव्वीस सहा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. त्याच दरम्यान तुम्ही फी सुद्धा भरू शकता. एक्झामिनेशन सहा ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला होईल असं त्यांनी टेंटेटिव्ह डेट्स ऑलरेडी या ठिकाणी दिलेले आहेत. सो या बेसिसवर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. एस एस सी मार्फत भरपूर जाहिराती सध्या प्रसिद्ध होत असतात, त्यासाठी तुम्ही प्रिपरेशन कंटिन्यू करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.